नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, MAHAGENCO मार्फत Technician 3 पदाच्या भरती संदर्भात जे आहे 2 ते 3 महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, तर त्या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. 7 जानेवारी 2025चे हे पत्र आहे मित्रांनो MAHAGENCO कंपनीमार्फत. तर यामध्ये जे आहे कमाल वयोमर्यादा जे आहे वाढवण्यात आलेली आहे. शैक्षणिक अर्हता व इतर कागदपत्रासाठी अंतिम दिनांक जो आहे हा 31 जानेवारी 2025 गृहीत धरण्यात येणार आहे. यासोबत आणखीसुद्धा काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी अधिक अशी माहिती. तर यामध्ये मुद्दा क्रमांक 1 बघूया. तर उपरोक्त जाहिरातीनुसार अर्ज करणाऱ्या उमेदवाराच्या कमाल वयोमर्यादेमध्ये जे आहे 2 वर्षाची जे आहे रिलॅक्सेशन देण्यात येत आहे. जर आधीचं समजा 38 वर्ष असेल तर त्यामध्ये ॲडिशनल 2 वर्षाची सूट दिलेली आहे. त्यानुसार जर समजा तुमचं एज लिमिट 18 ते 38 असेल तर त्यांना 40 वर्षापर्यंतच्या उमेदवारांना सुद्धा आता यामध्ये अर्ज करता येणार आहे. या संदर्भात जे काही ऑनलाईन प्रणाली आहे त्यामध्ये सुद्धा सुधार केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यासाठी जे आहे अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे हा 31 जानेवारी 2025 करण्यात आलेला आहे. आता यामध्ये दिलं आहे की उमेदवारांना अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकात 31 जानेवारी 2025 पर्यंत मुदतवाढ दिली असल्यामुळे जे काही उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आहे, उदाहरणार्थ तुमचा ITI आहे, जर समजा तुम्ही 31 जानेवारी 2025 पर्यंत पासआउट झालेले असाल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त जर समजा तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट एक्सपायर झालं असेल, तुम्ही काढायला टाकलं असेल तर ते 31 जानेवारी 2025 पर्यंत जर निघत असेल तर ते सुद्धा व्हॅलिड ठरण्यात येणार आहे. तर 31 जानेवारी 2025 पर्यंत इश्यू झालेले तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते व्हॅलिड ठरले आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर जे आहे 31 जानेवारी 2025 रोजी ते गणण्यात येतील. आणि जे काही उमेदवार आहे जसे की प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आहे किंवा बाह्यस्रोत तांत्रिक कंत्राटी कामगार आहे, त्यांचा अनुभवाचा जो काही दिनांक होता तो जो आहे 1/10/2024 असा गणण्यात आलेला होता. तर अशा उमेदवारांनी जर समजा याआधी ऑनलाईन अर्ज सादर केला असेल तर अशा उमेदवारांना नव्याने अर्ज करण्याची गरज नाही. अशा उमेदवाराच्या बाबतीमध्ये संबंधित जे काही विद्युत केंद्र आहे त्यांच्याकडून जे आहे माहिती प्राप्त करून घेतली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा नव्याने अर्ज करण्याची गरज नाही. त्यानंतर जे आहे दिलेलं आहे की महिला आरक्षणासंदर्भाचा मुद्दा आहे पॉईंट नंबर 3. तर ज्यामध्ये दिलेला आहे की जाहिरातीत प्रसिद्ध रिक्त पदानुसार महिला उमेदवारांचा जो आहे महिला आरक्षणाअंतर्गत भरती प्रक्रियेवेळी जो आहे विचार केला जाणार आहे.
यानंतर आहे महानिर्मिती कंपनीकरिता तंत्रज्ञ 3 पदासाठी महानिर्मिती कंपनीमधील प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीकरिता 50% कोट्याअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करताना जो आहे संबंधित उमेदवारांनी प्रशिक्षणाचा जो काही अंतिम दिनांक आहे हा 31 जानेवारी 2025 असा नमूद करणे गरजेचं आहे. तसेच ज्या उमेदवारांनी याआधी ऑनलाईन अर्ज केला असेल तर त्यांना जे आहे पुन्हा नव्याने अर्ज करण्याची गरज नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर जे आहे जाहिरात क्रमांक 04/2024च्या अन्वये Technician 3 या पदाकरिता खूप जास्त प्रमाणात जे आहे त्यांना अर्ज प्राप्त झालेले आहे. त्यामुळे एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये आणि जास्त दिवस ही परीक्षा चालू शकते. त्यामुळे जे आहे यामध्ये नॉर्मलायझेशनचा रूलसुद्धा लागू राहील. त्यामुळे जे काही उमेदवाराची परीक्षा होईल त्यामध्ये तुमचे जे काही गुण राहतील त्यांना नॉर्मलाइजसुद्धा केलं जाईल. यानंतर दिलेला आहे मुद्दा क्रमांक 6 की महानिर्मिती कंपनीमधील बिगर ITI प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी प्रकल्पग्रस्त अभियांत्रिकी पदवी किंवा डिप्लोमा उमेदवार जे आहे ज्यांना महानिर्मिती कंपनीचं जे काही परिपत्रक आहे क्रमांक 508 16/11/2022चं, त्याअंतर्गत सहाय्यक अभियंता व कनिष्ठ अभियंता या पदाच्या सरळ सेवा भरतीमध्ये जे आहे अतिरिक्त गुण जे आहे हे देण्यात येत असल्याने अभियांत्रिकी पदवी किंवा पदविका धारक उमेदवारांना Technician 3 पदाच्या सरळ सेवा भरतीमध्ये प्रकल्पग्रस्तांकरिता राखीव 50% कोट्या अंतर्गत जे आहे अशा उमेदवारांना एक्स्ट्रा गुण जे आहे हे दिले जाणार नाही. तर हे त्यांनी जे आहे नोंद घ्यायची आहे. अशा प्रकारे जे आहे महत्त्वाच्या या सूचना त्यांनी जाहीर केलेल्या आहे. महानिर्मिती कंपनीमार्फत हे पत्रक जाहीर केलेलं आहे. हे तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर एकंदरीत जे आहे 31 जानेवारी 2025ला ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे वयोमर्यादेमध्ये वाढ आहे आणि तुमचे जे काही शैक्षणिक कागदपत्र आहे, शैक्षणिक अर्हता आहे, अप्रेंटिस कंप्लीट झाली असेल या कालावधीमध्ये तर त्यांना जो आहे याचा लाभ दिला जाईल. तर अशा प्रकारे जे आहे हे अपडेट होतं MAHAGENCO कंपनीमार्फत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.